अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
रायगाव येथे तेली समाज बांधवांतर्फे श्री संत जगनाडे महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. रायगाव शहरात दिनांक आठ डिसेंबर रोजी तेली समाज बांधवांतर्फे शहरातील ग्राम विविध कार्यकारी सोसायटी येथे श्री संत जगनाडे महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी श्री संत जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण व पूजा अर्पण करून आरती करण्यात आली. या जयंतीनिमित्त तेली समाज बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. ही जयंती साजरी करताना अशोकराव काचोळे, विनोदराव नरट, निलय घिनमिने, चंदू उगुमुगे, गणेशराव पाटील, गोवर्धन कठाणे, सूरज गुजरकर, भटकर सर, पिसे सर, नगराळे काका यासह शहरातील सर्व तेली समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.